भाजपा की है पर महाराष्ट्र की सारी राजनीतिक पार्टी कैसा चलती है, वो हैं ये, ये गुरु भाऊ बाहेर असणारी भाजप साहेबांच्या या, या निर्णयामुळं ही पुन्हा सत्ते आली आणि महायुती भक्कम करायचं काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं ऐसी परिस्थिती के दो हजार 2014 में माननीय देवेंद्र जी आए थे तब भाजपा कोई बहुत मजबूत स्थिति में नहीं थी पर उसके बाद के अंदर आज ये स्थिति हो गई है कि जो किसी के बारे में नहीं कहा जा सकता वो देवा भाऊ के बारे में कहा जाता है कि भाजपा तो पूरा देवा भाऊ की है ही पर महाराष्ट्र की सारी राजनीतिक पार्टियाँ कैसा चलती हैं वो देवा भाऊ तय करते हैं और ये ये हमारे राजनीतिक गुरु इनके जो विभिन्न रूप हम देख रहे हैं मैंने यहाँ पर अभी आर्टिफिशियल इंटेलिजेंस का सामने देखा हुआ है उधर में स्किल का लगा हुआ था जी जी से रिक्वेस्ट करनी, अमी जी के पण थोडस दोन हजार चौदा नंतर जी राजकीय महाराष्ट्रात घडली थोडं मंगल प्रभात लोडाली त्याच्याकडे सुद्धा पाठीमागं वळून बघितलं पाहिजे कारण चौदा ते एकोणीस जेव्हा भाजपचं आणि शिवसेनेचं सरकार होत तेव्हा काय वस्तुस्थिती राज्यामध्ये होती हे आपण पाहिलं पण एकोणीस नंतर जेव्हा महाविकास आघाडी झाली आणि ती झाल्यानंतर भाजप विरोधामध्ये बसली आणि उद्धव ठाकरे साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर महाविकास आघाडी करून सरकार केलं त्यावेळची काय होती परिस्थिती तर पूर्ण ताकदवान ही राष्ट्रवादी काँग्रेस असेल काँग्रेस असेल हे करण्याचा प्रयत्न त्या महाविकास आघाडी सरकारमधनं झाला नंतरच्या काळात जेव्हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी कडक भूमिका घेतली दोन हजार बावीसला आणि आम्ही पन्नास आमदारांनी आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली उठाव केला तिथून खऱ्या अर्थानं स्थित्यंतर महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीमध्ये झालं आणि सत्तेच्या बाहेर असणारी भाजप ही आदरणीय साहेबांच्या या निर्णयामुळं ही पुन्हा सत्तेमध्ये आली आणि त्याचा परिणाम झाला की आदरणीय साहेबांनी अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून जे राज्यामध्ये काम केलं ते महायुती म्हणूनच केलं आम्ही मंत्रिमंडळामध्ये आदरणीय शिंदे साहेबांचे होतो कोणताही निर्णय आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब हे तत्कालीन उपमुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विचारलेशिवाय संमती घेत चर्चा केल्याशिवाय एकमेकांचा विचारविनिमय करूनच घेत होते आणि महायुती भक्कम करायचं काम आदरणीय एकनाथजी साहेबांनी केलं आणि आपण बघितलं असेल की शिंदे साहेबांची गती शिंदे साहेबांची वेगवान कामाची पद्धत जागेवर निर्णय घ्यायची क्षमता त्यामुळं महायुतीला जे प्रचंड यश दोन हजार चोवीसला मिळालं त्याचं विधानसभेला त्याचं ते कारण आहे बरं आपण जर म्हणाल तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेला देखील फॉल्स नरेटिव्ह जो सेट के ला गे ला, करना। से से केला गेला महाविकास आघाडीकडनं त्याचा काही प्रमाणात त्याला फायदा झाला पण लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या मतदानापर्यंत आदरणीय शिंदे साहेबांनी एवढं झुकून देऊन काम केलं की आपण बघितलं असेल आम्ही ऐंशी जागा विधानसभेच्या लढलो आणि त्यातल्या एकसष्ट जागा निघून आल्या आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक रुपयात पीक विमा महिलांना पन्नास टक्के मध्ये सवलत सुशिक्षित बेरोजगार तरुणांना प्रशिक्षण योजना अशा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या लोकांसाठी भरीव काम या आदरणीय शिंदेसाहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या का, कालावधीमध्ये झालं त्याचा परिणाम महायुती भक्कम होण्यामध्ये झाला त्यामुळं मला मंगल प्रभात एक सांगायचं की तुम्ही म्हणताय ती वस्तुस्थिती आहे चौदा पर्यंत भाजप एवढी ताकदवान नव्हती पण बावीसला आदरणीय शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेमुळे भाजप सत्तेमध्ये आलं भाजपला सत्तेमध्ये चांगला वाटा मिळाला आणि शिवसेना आणि भाजप ही पूर्वीची असणारी युती आदरणीय शिंदे साहेबांनी परत भक्कम केली परत पुनर्जीवित केली आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात महायुतीला यश मिळायला आणि भाजप ताकदवान व्हायला निश्चितपणे कुठं ना कुठंतरी दोन हजार बावीसला आदरणीय शिंदे साहेबांची उठावाची भूमिका आणि त्यामुळं पुनर्जीवित झालेली भाजप शिवसेनेची होती त्यामुळं शिवसेना भाजप सत्तेमध्ये आली तसं बघाल तर आम्ही सत्तेमध्ये होतो ना दोन हजार एकोणीसला आम्हाला काय सत्तेतनं बाहेर जायची आवश्यकता नव्हती भर पुढं काय होणार आहे बहुमत होणार आहे का नाही आमदारकी टिकणार आहे का नाही या असलं काय आम्ही विचार केला नाही आम्ही शिवसेना भाजपची युती भक्कम करायची म्हणून आम्ही सत्तेतनं बाहेर पडलो त्यामुळे याही गोष्टीचा मंगलप्रभात लोडाने निश्चितपणे या पार्श्वभूमीवर गांभीर्याने विचार केला पाहिजे